बौद्ध धर्मियांचं श्रद्धास्थान असलेल्या पंचशील ध्वज आणि निळा ध्वजाची अ, काल औंढा तालुक्यातील बेरुळा येथे विटंबना झाली. पंचशील ध्वज हा अनधिकृतरित्या काही समाजकंटकांनी उखडून टाकलेला आणि त्याच गावातील अ, काही ग्रामस्थ आज वसमत येथे उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे येऊन यांनी अ, एक निवेदन दिलेले आहे, मागणी केलेली आहे. नेमकं अ, कशा पद्धतीने हा अनधिकृत जे काही अ, पंचशील ध्वज होता तो आज जमीनदोस्त केले, कशा पद्धतीने विटंबना झालेली आहे.
पाच ऑगस्ट रोजी बेरुळा या गावामध्ये आमची जी बौद्ध लोकांची अस्मिता आहे, निळा ध्वज हा बेरुळा गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून निळा झेंडा मोठ्या दौलामध्ये तिथं फडकत होता आणि हा जो झेंडा आहे गावाच्या दर्शनी भागामध्ये आहे, गावाच्या प्रवेशद्वाराला आहे. त्यामुळं काही जातीवादी जे मानसिकतेचे जे लोक आहेत त्यांचा पोटसूळ नेहमी त्या झेंड्याच्या संदर्भानं उठवत असते आणि गेल्या अनेक वेळा त्यांनी हा झेंडा काढण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना कधीच सफलता मिळाली नाही. कालच्या तारखेमध्ये हा झेंडा स्थानिक प्रशासनानं आणि का स्थानिक राजकारण्यांच्या सांगण्यावरून, इशाऱ्यावरून स्थानिक प्रशासनानं हा झेंडा प्लॅनिंग करून, नियोजन करून, कटकारस्थान करून आमच्या गा बौद्ध लोकांना त्या ठिकाणी अटक पोलिसांच्या गाडीत घेऊन बाहेर गावी ने नेलं आणि नंतर हा झेंडा प्लॅनिंग करून काढून टाकला. यामुळं अतिशय आमच्या बौद्ध लोकांच्या भावना केवळ बेरुळा गावाच्याच नाही तर सबंध महाराष्ट्रभरातल्या बौद्ध लोकांच्या ज्या भावना आहेत ह्या अतिशय तीव्र स्वरूपाच्या आहेत. निळा झेंडा ही आमची अस्मिता आहे. एक प्रकारचा आमच्या लोकांना खाया नाही मिळाला तर चालते, परंतु आमच्या ज्या बाबा महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्या प्रतीक आहे, ज्या अस्मिता आहेत, ह्या या संदर्भानं कुठल्या प्रकारची छेडछाड आम्ही आमचा समाज कधी खपून घेत नाहीत. आणि ही अतिशय भयानक प्रकारची घटना पोलीस प्रशासनाच्या साक्षीनं, महसूल प्रशासनाच्या साक्षीनं आणि जे कोणी संबंधित लोक असतात त्या सर्वांच्या साक्षीनं ही घटना इथल्या जातीवादी मानसिकतेच्या, कुळचट मानसिकतेच्या राजकीय लोकांना ही करून घेतलेली आहे. ना Aundha nagnath तहसीलदार साहेब हे सांगत आहेत की हा जो ध्वज आहे हा जिल्हा परिषदच्या बांधकाम विभागानं काढला. जिल्हा परिषदच्या बांधकाम विभागाकडे बेरुळा या गावाची कोणत्याच प्रकारची लेखी स्वरूपाची तक्रार नसताना किंवा गेल्या अनेक चार पाच वर्षापासून झेंडा तिथं आहे, कधीच बांधकाम विभागाला त्याची जाग आली नाही. नेमकं आजच ही जाग का आली, का निवडणुका समोर ठेवून इथल्या राजकीय लोकांनी हा खेळखंडोबा केला की काय, काय नेमकं काय आपल्या उदे उद्देश इथं कळायला मार्ग नाही. परंतु बेरुळावासी आणि संबंध या महाराष्ट्रभरातल्या आंबेडकर जनतेच्या भावना आज तीव्र स्वरूपाच्या आहेत. यासाठी आम्ही आज इथं माननीय एस डी एम साहेबांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही निवेदन सादर केलं आहे आणि आमचा तो झेंडा या ठिकाणी प्रशासनानं काढून आमचा अवमान केला आहे, आमच्या अस्मितेचा, आमच्या भावनाला ठेस पोहोचलेली आहे. त्यामुळं आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे की आमचा झेंडा पूर्ववत सन्मानपूर्वक त्या ठिकाणी लावला गेला पाहिजे. जर झेंडा लावणार नसाल आम्ही तीन दिवस आम्ही इथल्या प्रशासनाला आम्ही वेळ देत आहोत. तर तीन दिवसातला झेंडा झेंडा आमचा निळा त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक बेरुळा या ठिकाणी जर नाही लागला तर आम्ही सर्वच गाववासी आणि आंबेडकरी जनतेतले सर्व या जिल्ह्यातले महाराष्ट्रभरातले नेते सगळेजण आम्ही बेरुळा गावापासून पैदल मार्च करून कलेक्टर साहेबांच्या ऑफिसमध्ये जाऊन आम्ही बिराडासहित तिथं जोपर्यंत झेंडा लागणार नाही तोपर्यंत आम्ही तिथं मुक्काम करू, अशा प्रकारचा इशारा या माध्यमातून आम्ही देत आहोत. जय भीम.
बेरुळा या ठिकाणी जी काही घटना घडलेली आहे ती अत्यंत निंदनीय आहे. एकीकडे महाराष्ट्रामध्ये पुरोगामी महाराष्ट्र म्हणायचा आणि दुसरीकडे जातीवादी मानसिकता मनामध्ये ठेवून बाबासाहेबाच्या ज्या काही गोष्टी आहेत, संकल्पना आहेत, ज्या झेंड्यामध्ये आम्ही त्यांचा आदर्श म्हणून आम्ही सर्व काही समाजाला या ठिकाणी संविधानाच्या माध्यमातून आम्ही पाहतो, या देशाची घटना लिहिली, त्या बाबासाहेबाचा आम्ही कधीही अपमान होऊ देणार नाहीत. जो झेंडा वर्षापासून त्या ठिकाणी उभा आहे, आज तब्बल एक वर्ष उलटले, त्या ठिकाणी प्रत्येक विविध कार्यक्रम त्या ठिकाणी घेतल्या जातात. कार्यक्रम घेऊन जी काही सदरील जागा आहे त्या जागेच्या संदर्भामध्ये विहार बांधण्याचा, एक चांगला विहार बांधण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. परंतु या महाराष्ट्रामध्ये त्या गावामध्ये दुसऱ्याच्या सांगण्यावरून जे काही घटना घडवली, झेंडा काढला, कुठलेही आदेश नसताना झेंडा काढण्याचा काम पोलीस प्रशासनानं केलेलं आहे. आता पोलीस प्रशासनाला आम्ही विचारायला गेलो तर ते त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला तहसीलदारांनी आदेश दिले, परंतु लेखी स्वरूपामध्ये कुठलेही आदेश नव्हते. बँडची खात्याला फोन लावून विचारपूस केल्यानंतर बँडची खात्याचं म्हणणं आहे की आम्हालाही कुठले काही आदेश नाहीत. एकमेकाच्या अंगावर ढकलण्याचं काम इथली पोलीस यंत्रणा, शासकीय यंत्रणा करत आहे. म्हणून आमची मागणी आहे की सदरील ठिकाणचा झेंडा जो कोणी काढण्याचा कट रचलेला आहे तो कट त्याचा पूर्ण तपास करून त्याच्यावर कायदेशीररित्या कारवाई करण्यात यावी. आणि सदरील बेरुळा या ठिकाणी जो समाज आमचा छोट्या वस्तीमध्ये राहतो त्या वस्तीला काही माणसांनी वाळ पडण्याचाही प्रयत्न त्या ठिकाणी होताना दिसून येत आहे. म्हणून लवकरच प्रशासनाने, इथल्या आयोगाने आणि समाज कल्याणच्या अधिकाऱ्यांनी देखील त्या ठिकाणी पूर्व जे काही समजा नियोजनबद्ध जी काही कारवाई असेल त्यांनी त्या ठिकाणी त्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. पोलीस आमच्या बौद्ध वस्तीला प्रशासनाने संरक्षण देण्यात यावं अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. लवकरात लवकर बाबासाहेबांच्या चळवळीतला, आंबेडकर चळवळींचा जो काही प्रतीक म्हणून आमचा जो झेंडा आहे तो त्या ठिकाणी पुनर्स लावण्यात यावा, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचे प्रतिसाद उमटताना आपल्याला दिसून येतील. आणि पोलीस प्रशासनाने या गोष्टीमध्ये महिलांना दाबण्याचं काम केलेलं आहे. झेंडा जेव्हा काढत असतो त्यावेळेस महिलांनी त्या झेंड्याला अडवलं होतं. मग पोलीस प्रशासनाने महिला त्या ठिकाणी आणून शिवीगाळ केली, त्यांचे त्यांना झटापटी केलेली आहे. तर यांचा निषेधच आम्ही करू.
ठीक.